पत्रकार तुम्ही कर्ज माफीची घोषणा केली केली आहे आपण खोट बोलणारे लोक नाही जे बोलणार तेच आणि जे बोललोय ते पूर्ण करणार हा शिंदे आणि सरकारचा शब्द आहे हा शब्द एका शेतकरी पुत्राचा होता शब्द पाळणाऱ्या नेतृत्वाचा होता म्हणूनच आज ना उद्या कर्ज माफीचा निर्णय होणार होता आणि तो झालाच तीस जून दोन हजार सव्वीस आधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे शिंदे साहेबांचं शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं वचन लवकरच पूर्ण होणार आहे शिवसेना महायुती सरकार कर्जमाफी बद्दल सकारात्मक असतानाच शेतकऱ्यावर नैसर्गिक संकट कोसळलं शिंदे साहेब थेट शेतकऱ्यांच्या बांधावर मदत घेऊन गेले तर सरकारने तब्बल बत्तीस हजार कोटींच मदत पॅकेज जाहीर केलं कारण शेतकऱ्यांचा संसार सावरण्यासाठी खात्यात पैसे जाणं जास्त महत्वाचं होतं कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली दिलेलं वचन तर पूर्ण करायचं होतच आणि त्याबाबत बच्चू कडू यांच्या सोबतच्या बैठकीत ऐतिहासिक निर्णय झालाय प्राण जाये पर वचन न हे शिंदे साहेबांचं तत्व त्यामुळे त्यांनी दिलेला शब्द पूर्ण होणारच हा प्रत्येकाला विश्वास आहे त्यांनी दोन हजार बावीस साली मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेताच शेतकऱ्यांसाठी महत्वाचे निर्णय घेतले शेती पंपांना मोफत वीज नमो शेतकरी महासन्मान योजना मागील त्याला सौर पंप पीक विमा जलयुक्त शिवार योजना मराठवाडा ग्रीड प्रकल्प एकशे पन्नास पेक्षा जास्त सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली वेळोवेळी शेतकऱ्यांच्या संकटात मदतीचा हात दिला आणि एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यावर काय होऊ शकतं हे महाराष्ट्राला दाखवून दिलं आता शिंदे साहेबांच्याच वचनाप्रमाणे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होणार आहे एक वचन एक शक्ती शेतकऱ्यांची कर्जमुक्ती